असंख्य युवकांचे प्रेरणास्थान असणारे स्वरूपवर्धिनीचे कैलासवासी ज्ञानेशजी पुरंदरे यांच्या प्रेरणेतून स्वरूपवर्धिनीच्याच 9 स्वयंसेवकांनी श्री महेशजी पवळे यांच्या नेतृत्वाखाली राजे शिवराय प्रतिष्ठानची स्थापना केली. आजच्या सॅफ्रॉन स्टोरीजमध्ये आपण बघणार आहोत राजे शिवराय प्रतिष्ठान यांनी केलेलं सिंहगडावरील उदात्त असं कार्य. मी निलेश रमेश भिसे, रगरग शंभू मेरा परिचय, रगरग शंभू मेरा परिचय. पुण्याजवळचेच सिंहगड, सिंहगड म्हणजेच कोंढाणा होय. सुभेदार नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या रुधिरांच्या धारांनी पावन झालेली भूमी म्हणजे सिंहगड. पण 2005 पूर्वी सिंहगड म्हणजे अतिशय वेगळ्या स्वरूपात होता. काय परिस्थिती होती तेव्हा सिंहगडाची? सिंहगडावर अक्षरशः घाणीचे आणि कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले होते. सिंहगडावर तुम्हाला गुटख्याच्या पुड्या जागोजागी बघायला मिळायच्या. सिगरेटची थोटकं ही जागोजागी तुम्हाला विस्तारलेली दिसायची. याच्या जोडीला किल्ल्यांवरील सर्व हॉटेल्समध्ये नॉनव्हेज बनवलं जायचं, नॉनव्हेज सहजासहजी उपलब्ध असायचं, मांसाहार उपलब्ध असायचा. किल्ल्याच्या पायथ्यापासून जे पर्यटक किल्ल्यावर यायचे ते येताना दारूच्या बाटल्या घेऊन यायचे आणि दारूच्या बाटल्या आणि मांसाहाराची दिलेली ऑर्डर याच्या जोडीला या सगळ्या टोळक्यांच्या पार्ट्या रंगायच्या. याच्या जोडीला आणखीन दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या नरवीरांच्या या भूमीवर काही प्रेमवीर, काही प्रेमी युगल ही वाटेल तशी चाळे करत बसायची. सिंहगडावरील अनेक ऐतिहासिक वास्तूंवर बदामात बाण काढून हे प्रेमवीर आपापल्या प्रेमिकांचे आणि स्वतःचं नाव तिथं लिहायचे. इतकी भयान परिस्थिती होती आपल्या परमपवित्र अशा सिंहगडाची. कोणीतरी या गोष्टी रोखल्या पाहिजेत, काहीतरी केलं पाहिजे असं सगळेच जण म्हणत होते, पण कोणीच काही करत नव्हतं. अशा वेळेस असंख्य युवकांचे प्रेरणास्थान कैलासवासी श्री ज्ञानेशजी पुरंदरे यांच्या प्रेरणेतून स्वरूपवर्धिनीच्या 9 स्वयंसेवकांनी राजे शिवराय प्रतिष्ठानची स्थापना श्री महेश भाऊ पवळे यांच्या नेतृत्वाखाली केली. 2005 साली राजे शिवराय प्रतिष्ठानची स्थापना झाली. शिवचरित्राचा प्रचार आणि प्रसार, हिंदू सणांवरील होणारे हल्ले आणि आक्रमणे ही थांबवणे आणि त्याच्या जोडीलाच ज्याच्यासाठी राजे शिवराय प्रतिष्ठान ओळखलं जातं ते म्हणजे गडकोटांवरची अतिक्रमणे आणि आक्रमणे थांबवणे, हे 3 उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राजे शिवराय प्रतिष्ठानची वाटचाल सुरू झाली. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे या उक्तीनुसार देवदेश धर्मरक्षणासाठी.
राजे शिवराय प्रतिष्ठानने पराक्रम, त्याग आणि प्रत्यक्ष कार्य या त्रिसूत्रीवर आपली घौडदौड सुरू केली. दर रविवारी राजे शिवराय प्रतिष्ठानतर्फे किल्ले सिंहगड स्वच्छता मोहीम राबवण्यात येऊ लागली. सकाळी लवकर आपापल्या घरातून जेवणाचे डबे, नाश्त्याचे डबे घेऊन बाहेर पडायचं. दिवसभर किल्ल्यावर, गडावर फिरून सर्व कचरा एकत्र करायचा आणि तो खाली आणायचा. अशी ही मोहीम. थोडक्यात मराठी भाषेची जी म्हणे ना की घरचं खायचं आणि लष्करच्या भाजायच्या. होय, लष्करच्या भाजायच्या. पण ज्यांना वेड लागलेला असतं ना, ती वेडी माणसंच अशा काही गोष्टी करू शकतात. दर रविवारी हजारो टन कचरा, शेकडो टन कचरा कार्यकर्ते गोळा करायचे आणि त्याची विल्हेवाट लावायची. पण असंख्य रविवार गेले. त्याच्यानंतर लक्षात असं आलं की आपण जेवढा कचरा टाकतोय त्याच्या दुप्पट कचरा आठवडाभरात जमा होतोय आणि जणू काही आपण कचरा वेचक आहोत अशी आपली ओळख व्हायला लागली. काही लोक कुत्सितपणे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांकडे बघून हसायचे आणि त्यांना कचरा वेचक म्हणून संबोधायचे. प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना या गोष्टीची बिलकुल देखील खंत नव्हती. उलट ते आनंदाने आणि अभिमानाने सांगायचे की होय, आम्ही कचरा वेचक आहोत, आम्ही सिंहगडाचे सेवेकरी आहोत. पण आता प्रबोधनाची मर्यादा संपली. किती दिवस फक्त लोकांना समजावून सांगायचे आणि आठवडाभरात पुन्हा तेवढाच कचरा जमा व्हायचा आणि तो दरवेळेस आपण काढायचा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि लोकांनी कचरा टाकण्याचं जे काम त्यांचं चालू आहे ते कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. म्हणून मग प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात झाली. एक दिवशी 300 टन कचरा एकत्र करून 22 वर्षाचा महेश भाऊ, आपला महेश भाऊ पवळे, जो राजे शिवराय प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष आहे, याने 300 टन कचरा एकत्र केला आणि कार्यकर्त्यांना घेऊन वन विभागाचं कार्यालय गाठलं आणि वन विभागाच्या कार्यालयात हा 300 टन कचरा डंप केला. तेव्हा कुठं वन विभागाला जागृती आली. त्याच्यानंतर सिंहगडाच्या पायथ्याशी चेक नाका बसवण्यात आला आणि काहीशा प्रमाणात सिंहगडावर जो कचरा साठायचा त्याला आळा बसला. पण समस्या इथपर्यंतच नव्हती, समस्यांचे डोंगर होते, डोंगर. एवढ्याने हा प्रश्न थांबणारा नव्हता. किल्ल्यांवर जी लोक हॉटेल चालवत होती त्या हॉटेल मालकांची बैठक घेण्यात आली आणि एके दिवशी पाळत ठेवून किल्ल्यावर जिथून हा गुटख्याचा सगळा माल सप्लाय व्हायचा ती जी गाडी यायची ती गाडी अडवण्यात आली. त्या गाडीतला सगळा गुटखा आणि सगळा माल खाली ओतला आणि त्या गुटख्याच्या मालाची अक्षरशः होळी करण्यात आली.
थेट मेसेज किल्ल्यावर सप्लाय करणाऱ्या गुटख्या कंपनीपर्यंत गेले, त्यांच्या सप्लायर्सपर्यंत गेले आणि त्या मालाची होळी झाल्यानंतर परत किल्ल्यांच्या हॉटेलमध्ये किंवा किल्ल्यावर गुटखा सप्लाय करणारी कुठलीही गाडी आली नाही. तडक कारवाई झाली आणि पटकन रिझल्ट मिळाले. मग सिंहगडाच्या सभोवताली जी गावं आहेत, थोडक्यात घेरा सिंहगड परिसरातील गावांची, त्या गावांमधल्या शिवभक्तांची एक व्यापक बैठक राजे शिवराय प्रतिष्ठाननी लावली. घेरा सिंहगड परिसरामध्ये आतकरवाडी, अवसरवाडी, डोणजे, कल्याण आणि कोंढणपूर ही 5 गावं येतात. या 5 गावांमधील सर्व ज्येष्ठ नागरिक, जबाबदार नागरिक आणि तमाम या गावातले सर्व शिवभक्त यांची राजे शिवराय प्रतिष्ठाननी बैठक घेतली, बैठक लावली. आणि या बैठकीत असं ठरलं की किल्ल्यावर ज्यांची ज्यांची हॉटेल्स आहेत त्या सगळ्यांना आवाहन करायचं की किल्ल्यावर कुठल्याही प्रकारची मांस विक्री होणार नाही. आणि या आवाहनाला प्रतिसाद देऊन किल्ल्यावर जे हॉटेल्स मालक होते, ज्यांची ज्यांची हॉटेल्स होती, त्यांनी या किल्ल्याला, या निर्णयाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि या बैठकीनंतर किल्ल्यावरील मांस विक्री ही स्वयंस्फूर्तीने सर्व हॉटेल मालकांनी बंद केली. त्याच्या पुढचा प्रश्न होता तो म्हणजे किल्ल्यावरील प्रेमवीरांचा. होय, या नरवीरांच्या भूमीवर, या नरवीरांच्या भूमीमध्ये जिथं सुभेदार नरवीर तानाजी मालुसरेंनी हिंदवी स्वराज्यासाठी, आपल्या देवदेश धर्मासाठी रक्त सांडले, त्या पवित्र भूमीवर काही प्रेमी युगल येऊन काही गैरवर्तन करायचे, काही अतिशय गलिच्छ चाळे करायचे. स्त्री ही हिंदूंच्या गाभाऱ्यातील देवता आणि शिवभक्तीचं आदर्श रूप म्हणजे स्त्रियांचा आदर करणे. या प्रेमवीरांच्या बरोबर असणाऱ्या सगळ्या महिला वर्गाला, स्त्रियांना, सगळ्या ताईंना प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आणि महेश भाऊंनी समजावून सांगितलं की हे अशा गोष्टी इथं करायच्या नाहीत, हा काही पिकनिक स्पॉट नाही, हे काही पर्यटन क्षेत्र नाही, तुम्ही सहकुटुंब या, तुम्ही जोडीने या, या किल्ल्याचा वारसा जतन करूयात, या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊयात, तिथून प्रेरणा घेऊयात, पण असे कुठलेही चाळे इथे आम्ही खपवू देणार नाही. आणि नरवीरांच्या या भूमीवर प्रेमवीरांचे चाळे राजे शिवराय प्रतिष्ठानच्या शूरवीरांनी हे हाणून पाडले. प्रबोधनाच्या माध्यमातून किंवा कदाचित थोड्याशा वरच्या पट्टीत ओरडून बोलून कुठलाही कायदा हातात न घेता या गोष्टी अतिशय जिकरीने, अतिशय संयमाने राजे शिवराय प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हाताळल्या.
आता शेवटचा प्रश्न राहिला होता, जो प्रश्न प्रबोधनातून सुटणार नव्हता, जो प्रश्न हा सामोपचाराने देखील सुटणार नव्हता. तो प्रश्न म्हणजे नशेखोरांचा, तो प्रश्न म्हणजे किल्ल्यावर पार्ट्या करणाऱ्या या सगळ्या बेवड्यांचा. तो प्रश्न सामोपचाराने कधीच सुटणार नव्हता. ठरलं तर मग आता एवढ्या सगळ्या गोष्टी आपण केल्यात, आता राहिला प्रश्न फक्त या बेवड्यांचा, या खावड्यांचा, यांना वठणीवर आणायचं. आणि हा प्रश्न सामोपचाराने प्रबोधनातून समजावून सांगून कधीच होणार नव्हता. याला आरेला कार्य करावंच लागणार होतं. आणि मग एका रविवारी प्रत्यक्ष कारसेवेला सुरुवात झाली, प्रत्यक्ष धडक कारवाईला सुरुवात झाली. हे सगळे जे बेवडे होते, हे सगळे नशेडे होते. मला सांगायला अतिशय लाज वाटते की हे सगळे नशेखोर मंडळी ही तानाजीरावांच्या समाधीच्या अवतीभोवती दारूच्या बाटल्या घेऊन बसायची आणि वाटेल तसा नंगानाच यांचा चालू असायचा, वाटेल तसा गोंधळ गोंगाट हा त्यांचा चालू असायचा. राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी ह्यांना तडक कारवाई करायला सुरुवात केली, धडक कारवाई करायला सुरुवात केली. आरेला कारे आणि विटेला दगडानी, आणि जर का हत्यारं असतील तर हत्यारीला प्रत्यक्ष तलवारीनेच उत्तर राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी द्यायचे ठरवलं. याच्यातले अनेक जण मोठमोठ्या गुन्हेगारांशी संबंधित होते. ही काही साधी मुलं नव्हती ही पार्ट्या करणारी, ही काय नाकासमोर चालणारी साधी सज्जन सरळ अशी मुलं नव्हती. हे सगळे गडगंचे होते. यांच्या पाठीमागं प्रचंड मोठी इकोसिस्टीम काम करत होती. हे प्रचंड धनाढ्य होते आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे ह्याच्यातले अनेक जण गुन्हेगारी प्रवृत्तीचे होते किंवा अनेक मोठ्या गुन्हेगारांशी ह्यांचे डायरेक्ट संबंध होते. पण राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आणि मित्रवर्य महेश भाऊ पवळे यांनी असं ठरवलं की श्री शिवराय असे शक्तिदाता, किती मोठा गुन्हेगार असू देत, आपण आपल्या कार्यापासून परावृत्त व्हायचं नाही. तू किती मोठा असून दे, कोणीही असून दे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ही भूमी आमच्या तानाजीरावांची आहे, आमच्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आहे. इथं असले चाळे आम्ही खपवून घेतले जाणार नाही. तुला एकदाच सांगतोय, ऐक. ऐकलं नाहीस तर मग आम्ही जे काही करू त्याचा परिणाम, त्याच्या परिणामाला आम्ही जबाबदार नाही. आणि अशा रीतीने प्रत्यक्ष हातघाईला सुरुवात झाली. दर रविवार असा त्यावेळेसचा एकही रविवार गेला नाही की त्या रविवारी भांडणं झाली नाहीत, त्या रविवारी कार्यकर्त्यांचे रक्त सांडले नाही, तरी देखील कार्यकर्ते मागे हटले नाहीत. कार्यकर्ते समजावून सांगायचे, राजे शिवराय प्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्या मुलांना समजावून सांगायचे की ही भूमी शिवरायांची आहे, तुला समजावून सांगतोय, तू नीट ऐक, तू जर का नडलास तर तुला तोडला, आणि तरीही तू जर का भिडलास तर मग तर तुला संपवलाच.
या सूत्रातून राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी इथली सगळी बेवड्यांची जी काही तो सगळा नंगा नाच चालू होता, ज्या काही सगळ्या पार्ट्या चालू होत्या त्या उद्ध्वस्त केल्या. आणि मग प्रश्न पोचायचा तो कुठल्या तरी गुन्हेगाराच्या दरबारामध्ये. मग त्या गुन्हेगारांचे फोन यायचे, ते गुन्हेगार प्रेशर टाकायचे, पण प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अतिशय नेटाने त्या गुन्हेगारांना सामोरे जायचे, त्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगायचे. आणि मग राजे शिवराय प्रतिष्ठानचं हे उदात्त कार्य हे ते जेव्हा गुन्हेगार ऐकायचे तेव्हा गुन्हेगार देखील म्हणायचे की नाही, तुमच्या कार्याला त्रिवार प्रणाम, आमच्या मुलांकडून चूक झाली, परत अशी चूक होणार नाही. आणि अशा रीतीने सिंहगडावरील संपूर्णपणे दारूबंदी ही अंमलात आणली गेली. आता सिंहगडावर कोणी दारू पिऊ शकत नाही. काही जण जबरदस्तीने किंवा काही जण स्वयंस्फूर्तीने या गोष्टी पाळतात, पण याला कारणीभूत आहे राजे शिवराय प्रतिष्ठान आणि श्री महेश भाऊ पवळे. सिंहगडावरील मांसाहार बंदी, दारूबंदी, गुटखाबंदी, सिगरेट बंदी आणि कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन, प्लॅस्टिक मुक्त सिंहगड या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे राजे शिवराय प्रतिष्ठान. फक्त एवढंच नाही तर सिंहगडावर ई बस चालू करण्याचा काही राजकारण्यांनी आणि काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घाट घातला, जो अतिशय चुकीच्या त्या ई बस चालवल्या जात होत्या. त्या ई बसमध्ये तेवढी पॉवर नव्हती की तो सिंहगडासारखा मोठा घाट त्या बस चढून जातील. आणि दोनदा त्या ई बस रिव्हर्समध्ये खाली यायला लागल्या आणि मोठी दुर्घटना होता होता राहिली. राजे शिवराय प्रतिष्ठानच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्या ई बस विरुद्ध आंदोलन प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केलं. किल्ल्याचा विकास झाला पाहिजे, किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता असला पाहिजे, याच्यासाठी देखील वेळोवेळी आंदोलनं ही राजे शिवराय प्रतिष्ठानच्या मार्फत केली गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम सिंहगडावर आपल्याला जे दिसतं, म्हणजे बाकीचे जर का आपण सगळे किल्ले बघितले तर अनेक किल्ल्यांवर, शिवरायांच्या अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणे आलेली आहेत, अनेक ठिकाणी मजार थडगी उभी राहत आहेत. पण राजे शिवराय प्रतिष्ठानचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे सिंहगडावर एकही अतिक्रमण आपल्याला दिसणार नाही. अनेक वेळेला हिरव्या चादरी तिथं पडल्या पण त्या टिकल्या नाहीत, कारण की त्या राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी लगेच उधळून फेकून दिल्या, उचकटून लावल्या. त्यामुळे राजे शिवराय प्रतिष्ठानचं सगळ्यात महत्त्वाचं जर का कुठलं कार्य असेल तर सिंहगड हा अतिक्रमण मुक्त राहिला आहे. तिथं एकही हिरवी चादर आपल्याला दिसणार नाही. सिंहगडावर येणाऱ्या पर्यटकांना सिंहगडाचा इतिहास कळावा म्हणून राजे शिवराय प्रतिष्ठाननी एक माहितीपट तयार केला. तो माहितीपट दर रविवारी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते दाखवायचे. हा माहितीपट सुप्रसिद्ध फिल्म निर्देशक ज्यांनी मराठीमध्ये शिवराज अष्टक हे पूर्ण करण्याचा संकल्प केला आहे, अशा श्री दिग्पालजी लांजेकर यांनी हा माहितीपटाची स्क्रिप्ट तयार केली आहे. त्याचं रेकॉर्डिंग मल्हार स्टुडिओचे श्री महेश लिमये यांनी केलं आहे, राहुल सोलापूरकर यांच्या भारदस्त आवाजात. आणि या कोणीही प्रतिष्ठानकडून एक रुपया देखील मानधन घेतलं नाही. ही राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कामाची पावती आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे 2015 पासून सिंहगडावर तानाजीरावांच्या समाधीचं नित्यपूजन प्रतिष्ठानच्या मार्फत केलं जातं. 2015 पासून आज 2024, साधारण 9-10 वर्ष झालं, एकही दिवस असा गेला नाही की ज्या दिवशी तानाजीरावांच्या समाधीचे पूजन झाले नाही. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो, दरड कोसळलेली जरी असली तरी देखील प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सिंहगडावर जाऊन तानाजीरावांच्या समाधीचं पूजन करतात. हे नित्यपूजन, या नित्यपूजनाच्या माध्यमातून सुमारे 900 परिवार राजे शिवराय प्रतिष्ठाननी आपल्या हिंदुत्वाच्या कार्यासाठी जोडून घेतले आहेत. कोणाचा वाढदिवस असेल, घरी एखादं मंगल कार्य असेल तर त्याचं औचित्य साधून अनेक लोक या नित्यपूजनामध्ये सहभागी होतात. साधारण 2 महिन्याचं शेड्यूल या नित्यपूजेचं ठरलेलं असतं. आपल्याला जर का नित्यपूजा करायची असेल तर किमान 2 महिना आधी आपल्याला तारीख बुक करावी लागेल. एवढं व्यस्त हे शेड्यूल असतं. लोक आनंदाने या पूजेमध्ये सहभागी होतात. आपल्याला देखील राजे शिवराय प्रतिष्ठानच्या या कार्यामध्ये किंवा दैनंदिन नित्यपूजनामध्ये जर का सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर तुम्हाला जो प्रतिष्ठानचा नंबर दिसतोय त्याच्यावर संपर्क करून आपणही आवर्जून या नित्यपूजनाच्या उपक्रमात सहभागी व्हावं. या व्यतिरिक्त जर का राजे शिवराय प्रतिष्ठानची माहिती द्यायची झाली तर सिंहगडाचं हे उदात्त कार्य आणि याच्या व्यतिरिक्त देखील पुणे शहरामध्ये हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी कायम राजे शिवराय प्रतिष्ठान हे तत्पर असतं. संघटनात्मक बांधणी जर का आपण एखाद्या संघटनेची बघितली तर एखाद्या बलाढ्य संघटनेप्रमाणेच आपल्या संघटनेचं जाळं पूर्ण पुणे शहर आणि परिसरामध्ये राजे शिवराय प्रतिष्ठाननी गुंफलेलं आहे. प्रतिष्ठानचे साधारण 400 कार्यकर्त्यांचा प्रतिष्ठानचा पट आहे आणि ह्याच्यामध्ये 72 कार्यकर्ते हे सक्रियपणे सहभागी असतात. राजे शिवराय प्रतिष्ठानचे पुण्यामध्ये 5 विभागांमध्ये हे सगळं संघटनात्मक काम हे व्यापलेलं आहे. हा सगळा संघटनात्मक डोलारा राजे शिवराय प्रतिष्ठानचा पुणे शहरात 5 विभागांमध्ये विभागला गेला आहे. प्रत्येक विभागाला विभाग प्रमुख, विभाग सहप्रमुख असे साधारण 27 जणांची टीम ही नियुक्त आहे. याच्या जोडीला 72 कार्यकर्ते सक्रिय आहेत आणि साधारण 400 जणांचा राजे शिवराय प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचा पट आहे. नाव, नंबर, मेल ID, पत्ते अशी सूची आहे.
गेली 15 वर्ष सातत्याने दिवाळीमध्ये किल्ला स्पर्धांचं आयोजन या पाचही विभागांमध्ये करण्यात येते. याच्या जोडीला आरमार दिन, श्री शिवराज्याभिषेक दिन, मासाहेब जिजाऊ जयंती, याच्या जोडीला पनवेलमधली जी राजे शिवराय प्रतिष्ठानची शाखा आहे त्या शाखेमार्फत दिवाळीमध्ये किल्ले स्पर्धा घेतली जाते आणि एक मोठी जाहीर सभा आयोजित केली जाते. असे वेगवेगळे उपक्रम प्रतिष्ठानतर्फे केले जातात. प्रतिष्ठानचा आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांची कर्वेनगरमध्ये करण्यात येणारी भव्य दिव्य अशी तिथीने साजरी होणारी शिवजयंती. साधारण 8 दिवस हा शिवजन्मोत्सवाचा उत्कट असा सोहळा राजे शिवराय प्रतिष्ठानतर्फे साजरा केला जातो. पुणे शहरामध्ये हिंदुत्वाचा कुठलाही विषय असेल तर राजे शिवराय प्रतिष्ठानचे कार्यकर्ते श्री महेश भाऊ पवळे यांच्या नेतृत्वाखाली सक्रियपणे त्या आंदोलनामध्ये सहभागी असतात. मग पुण्यामध्ये होणारे हिंदू मोर्चे असतील, पुण्यामध्ये एखादा हिंदुत्वाचा मुद्दा ज्यावर आंदोलन करायचे, ज्यावर निषेध सभा घ्यायची किंवा प्रत्यक्ष कारवाई करायची, तरी महेश भाऊ आणि त्यांचे कार्यकर्ते रात्री अपरात्री सक्रियपणे जेव्हा कॉल येईल, जेव्हा आपल्याला बोलवलं जाईल तेव्हा सक्रियपणे सहभागी होतात. प्रतिष्ठानचा आणखीन एक किस्सा सांगतो. कर्वेनगरमध्ये किंवा कोथरूडमध्ये हिंदुत्वाला बाधक असणारी, जाती जातींमध्ये विष कालवणारी ब्रिगेडी विचारधारा, या ब्रिगेडी विचारधारेची एकही शाखा नाही. एक किस्सा महेश भाऊंनी सांगितला. कर्वेनगरमध्ये ब्रिगेडी विचारधारेचे फार प्रभावी स्वतःला समजणारे असे जे वक्ते आहेत कोकाटे नावाचे, त्यांची सभा ठेवली होती, ती राजे शिवराय प्रतिष्ठाननी होऊन दिली नाही. तसेच कोथरूडमध्ये एके ठिकाणी राष्ट्रसेवा समूहाची शाखा उद्घाटन करण्यात आलं, तेव्हा त्या राष्ट्रसेवा समूहाचे जे प्रमुख होते त्यांनी महेश भाऊंना फोन करून सांगितलं की कोथरूडमध्ये म्हणजेच हिंदुत्वाच्या बालेकिल्ल्यात मी माझी पहिली शाखा, ब्रिगेडी शाखा उघडत आहे राष्ट्रसेवा समूह प्रतिष्ठानची. आता बघ, आता या हिंदुत्वाच्या बालेकिल्ल्यामध्ये मी कसा सुरुंग लावतो. त्याच रात्री महेश भाऊंनी ज्या मुलांनी राष्ट्रसेवा समूहाची शाखा उघडली होती त्या मुलांचं प्रबोधन केलं, त्यांचं काउन्सिलिंग केलं, त्यांना मार्गदर्शन केलं आणि हे काम कसं देवदेश धर्माच्या विरोधी आहे आणि हे काम करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही अशी प्रश्नांची सरबत्ती केल्यानंतर त्या मुलांनी त्या क्षणी रात्रीच तो राष्ट्रसेवा समूह प्रतिष्ठानचा बोर्ड स्वतःच्या हाताने काढून फेकून दिला. दुसऱ्या दिवशी महेश भाऊंनी त्या राष्ट्रसेवा समूहाच्या प्रमुखाला फोन करून सांगितलं की तू हिंदुत्वाच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावणार होतास, तू लवंगी पण नाही लावू शकत, कारण की तू जी शाखा उघडली होतीस त्या शाखेचा बोर्ड तुझ्याच कार्यकर्त्यांनी उचलून फेकून दिला.
हे कार्य आहे राजे शिवराय प्रतिष्ठानचं. महेश भाऊंना जेव्हा मी सहज विचारतो, एवढं हे सगळं तुमचं व्यापक असं छान कार्य चालू आहे, काय वाटतं तुम्हाला? एवढी वर्ष तुम्ही सिंहगडाचे सेवेकरी म्हणून कार्य करताय, काय दिलं सिंहगडाने तुम्हाला? तेव्हा महेश भाऊ म्हणतात, या सिंहगडाने, या गडकोटांनी, या दुर्गांनी आम्हाला संघटना कशी बांधायची हे शिकवलं, आम्हाला एकत्र कसं राहायचं हे शिकवलं. हे उत्तर खरंच किती गरजेचं आहे. हिंदू समाजाला संघटनेची सवय नाही. ही संघटनेची सवय हिंदू समाजात निर्माण होण्यासाठी महेश भाऊंनी दिलेलं उत्तर अतिशय मार्गदर्शक आणि योग्य आहे. आणि गडकोट आपल्याला काय देतात, तर गडकोट आपल्याला श्री शिवरायांचा पराक्रम देतात आणि त्याच्या जोडीलाच शिवरायांच्या मावळ्यांप्रमाणे आपण एकत्र आलो तर काय शक्य होणार नाही हा संदेश देखील आपल्याला ते देतात. राजे शिवराय प्रतिष्ठानच्या या कार्यात जर का तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर जो तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि राजे शिवराय प्रतिष्ठानच्या या सक्रिय कामामध्ये, राजे शिवराय प्रतिष्ठानच्या या उदात्त कार्यामध्ये तुम्ही सक्रियपणे सहभागी होऊ शकता. मग दैनंदिन नित्यपूजा असेल सिंहगडावर केली जाणारी किंवा अन्य जे उपक्रम असतील इथं तुम्ही सक्रियपणे सहभागी होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ अनेक ठिकाणी शेअर करा. आणि अशाच विषयावर आणखीन जर का तुम्हाला वाटत असेल की या विषयावर तुम्ही आवर्जून व्हिडिओ बनवा तर तो विषय मला कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद. मी निलेश रमेश भिसे. रगरग शंभू मेरा परिचय, रगरग शंभू मेरा परिचय. पाहायला विसरू नका सॅफ्रॉन स्टोरीजचा पुढचा एपिसोड. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.